उद्या आयुष जाणार आहे, सो त्याची पॅकिंग सुरू आहे इथे.
हम्म, तो पण हवा आहे मला. तयार झाले ते छान असे ड्रायफ्रूट्सचे लाडू, विदाऊट शुगर, साखर अजिबात वापरलेली नाही आहे. सो ते गार होण्यासाठी ठेवते, नंतर हे बरणीत भरणार आहे.
हे मखाने रोस्ट केलेले आहेत मसाला वगैरे वापरून. त्याला असेच हे चटपटीत मखाना आवडतात, सो प्रत्येक वेळेस मी हे त्याला बनवून देत असते. खूप छान लागतात. ह्याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्यासोबतच आता थंडी सुरू आहे आणि संक्रांतसुद्धा येईल, त्यासाठी बनवले तिळाचे लाडू त्याला देण्यासाठी खास.
फ्रेंड्स, सगळी पॅकिंग झालेली आहे. सो इथे आयुष आहे, आता त्याचं काही काम करत आहे, दाखवते तुम्हाला. ऑलमोस्ट सगळी पॅकिंग झाली आहे. स्नॅक्स वगैरे जे थोडेफार आहेत ते बनवले आहेत मी, तुमच्यासोबत शेअर करते काय बनवलं ते. आता दाखवते आयुष ते बसलं आहे. आयुष, आयुष इकडे बघ. उद्या जाणार आहे हॉस्टेलला परत. लाडू वगैरे ना असे बरणीमध्ये देते मी, म्हणजे ते हँडल करणंही खूप सोपं जातं त्यांना आणि एअरटाईट असल्यामुळे ते व्यवस्थित राहतात. हे असे. आणि हे त्याचे फेवरेट कुकीज आहेत. या एक जास्त स्नॅक्स यावेळेस देत नाही आहे कारण बॅग ऑलरेडी फुल झाली आहे आणि आता तो गेल्यानंतर लगेचच आम्ही त्याला पार्सल पाठवून देणार आहोत. सो मोजकं असं स्नॅक्स, मखाना, कुकीज आणि लाडू मी तुम्हाला दाखवले होते ना, ते मी पॅक करणार आहे या झिपलॉक बॅगमध्ये. ही अशी आहे. सो फूड ग्रेड प्लास्टिक आहे, ऑर्डर फ्री आहे. सो असं झिपर आहे याला वरती. सो ह्याच्यात पॅक करून मी मखाना देणार आहे. सो बस एवढीच तयारी ऑलमोस्ट झालेली आहे त्याची. जास्त स्नॅक्स यावेळेस देत नाही आहे कारण बॅग ऑलमोस्ट फुल झालेली आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स, ड्रायफ्रूट्सचे लाडू, बिस्किट्स आणि मखाना त्याला पार्सल पाठवून देणार आहोत. सो आता मोजकंच स्नॅक्स देत आहे. उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे एअरपोर्टला, तर भेटते उद्या सकाळी. Bye bye.
Good morning friends. So आज आहे दुसरा दिवस. इथे नाश्त्याची तयारी चालू आहे. आयुषने मला चपाती भाजी बनवायला सांगितली आहे. ही त्याची ऑल टाईम फेवरेट बटाट्याची भाजी जस्ट परतून घ्यायची, त्याला खूप आवडते, आणि आलू पराठा. सो हे त्याचं स्टफिंग बनवून ठेवलं आहे. चपाती भाजी तो खाणार आहे आणि आलू पराठा तो सोबत घेऊन जाणार आहे. सो आता निघण्याची वेळ झाली आहे. सुट्टी कधी सुरू झाली कळलंच नाही आणि संपली कधी हेही समजलंच नाही. मुलं मोठी झाली म्हणतो आपण, पण प्रत्येक आईवडिलांसाठी ती अजूनही लहान असतात. आज संध्याकाळपासून त्याला हॉस्टेलचं मेसचं जेवण जेवायचं आहे. पण आता असं वाटतं ना, माझ्या हातची चव बऱ्याच दिवस आता त्याला चाखायला मिळणार नाही. निघण्याआधी त्याला मी ओवाळून घेते. कॅब बुक केली होती आम्ही, सो आमची कॅब आली होती. एअरपोर्टला निघण्याची वेळ झाली होती.
फ्रेंड्स, प्रत्येक आईवडिलांचे मन आजही म्हणतं की थोड्या वेळ अजून थांब, पण मनाला समजावं लागतं, त्यांचे भविष्य महत्त्वाचे आहे. फ्रेंड्स, आता निघत आहोत एअरपोर्टला जाण्यासाठी. तो एकदा गेला की घर, घराचा प्रत्येक कोपरा शांत शांत होईल. त्याचे विखुरलेले सामान, कपडे, सतत आठवण येत राहील त्याची. दोन घास जास्त भरवायचे राहूनच गेले मनात. सुट्टी कधी संपली कळलीच नाही. फ्रेंड्स, जसं जसं एअरपोर्ट जवळ येतं तसं तसं मन जड होत जातं. बोलायचं खूप काही असतं पण शब्द संपून जातात. बॅगेच्या प्रत्येक कोपऱ्यात मी माया भरून दिली आहे. डब्यातल्या लाडवांसोबत थोडी काळजीही शिवली आहे. मेसची भाजी कधी कधी आवडणार नाही. मम्मा भूक लागली आहे म्हणायला मी आता तिथे असणार नाही. फ्रेंड्स, सो आता पोचलो एअरपोर्टला आणि आता थोड्या वेळातच आयुष जाईल, कारण त्याचं विमान जे होतं, फ्लाईट जी होती ती एक वीसची होती आणि तासभर आधी पोचावं लागतं कारण चेक इन वगैरे करावं लागतं. सो आता पोचलो आहे एअरपोर्टला आणि आता तो थोड्या वेळातच जाईल. कसं असतं ना, हे क्षण खूप महत्त्वाचे असतात. डोळ्यात अश्रू असतात पण ते दाखवायचे नसतात, कारण आपल्याला रडताना पाहून त्यांनाही खूप वाईट वाटतं आणि आपल्याला बाय म्हणून जाताना त्यांचेही पावलं जड होतात. सो त्याच्यामुळे चेहऱ्यावर छान असं हसू ठेवलं होतं आणि ठरवलं होतं की यावेळेस त्याच्यासमोर अजिबात रडायचं नाही, हसून त्याला छान असा बाय बाय करायचा आहे. सो फ्रेंड्स, तो आता निघालेला आहे जाण्यासाठी. तो फ्लाईट बोर्ड त्याचं चेक इन होईपर्यंत, बोर्डिंग होईपर्यंत आणि त्याचं फ्लाईट टेक ऑफ करेपर्यंत आम्ही तिथेच थांबतो. मोठ्या जिद्दीने पाठवते स्वप्न तुझे पूर्ण करायला, ऊर भरून येते माझं बघून तुला जाताना. सांभाळून राहा रे बाळा, वेळेवर जेवत जा, अभ्यासामध्ये स्वतःला विसरून जाऊ नकोस, घराचा उंबरठा ओलांडताना मागे वळून पाहू नकोस. माझं म्हणणं हे सगळ्यांना पटत असेल की ज्यांची मुलं बाहेर आहेत कामानिमित्त शिकण्यासाठी, कोणाकोणाला माझं हे म्हणणं पटतंय ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आयुषचं बोर्डिंग आणि फ्लाईट टेक ऑफ होईपर्यंत आम्ही इथे थांबतो. हे बघा, हे आहे आपलं मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट. किती सुंदर आहे ना. सो वेट करतो इथे जो कॅफेटेरिया आहे तिथे.
वॉशरूम वगैरे सुद्धा असतो. हे बघा फ्रेंड्स, माझा डोळा खूप लाल झाला आहे, ॲलर्जिक प्रॉब्लेम आहे. सो मोस्टली हा बराच वेळा प्रॉब्लेम होतो. सो वेट करत आहोत, थोडंसं चहा कॉफी घेतला आणि त्याचा जेव्हा फोन येतो की मी आता फ्लाईट बोर्ड केलं आहे, आता पाच ते दहा मिनटात माझा फ्लाईट टेक ऑफ करेल, त्याच्यानंतर आम्ही जाण्यासाठी निघतो. सो आता आम्ही चाललो आहोत बेसमेंटला, कारण बुक केली होती कॅब घरी परत जाण्यासाठी. फ्रेंड्स फ्रेंड्स कसं काय वाटलं आजचा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.